तुम्ही पहिल्यांदा आलात म्हणून तुमची हालत बेकार.
Bye bye Roha. आजूबाजूला नुसता जग.
थांबून राहिला पाहिजे.
दिवस हे मस्त होते. कसे आहेत तुम्ही सगळेजण? मस्त आहेत ना? डे थ्री, सकाळ झाली आहे. थकवा थकवा गेलाय.
तिला सावधकडे
ते असे असतील तर बॅकग्राऊंड आवाज येईल. सगळे एक एक. आणि निर्वेदची मस्ती चालू आहे. निर्वेद बोलतो तुम्ही या गाडीने जा, या गाडीने जा. त्याला विचारू कोण कोणत्या गाडीने जाणार. Good morning. कोणत्या गा- मी या गाडीने कोण जाणार? कोणता मामा? हा मामा म्हणजे ओमकार मामा. आणि दुसऱ्या गाडीने कोण जाणार? हा या गाडीने को- हा या कोणता हा कोणत्या गाडीने जाणार?
दादा दिसला.
मी आग विझवणाऱ्याच्या गाडीने जाणार, म्हणजे मी आग विझवत विझवत जाणार. मस्त मॅगी केले. नाश्ता तर झाला आणि आता भाऊजी चाललेत कामावर शाळेमध्ये.
दुरी.
रायगड फिरवणं तरी पण दमले नाही. कसं असं मग झाली फायनल, लवकरच करू ना अशी अजून एक.
आता कोणता गडच पक शिवनेरीला जाऊ.
मी जरा चढचा बघायचा, कारण काल हालत बेकार झाली. तुमच्यामुळे झाला पण आमचा रायगड. Thank you.
तुम्ही पहिल्यांदा आलात म्हणून तुमची हालत बेकार झाली. आता दुसऱ्यांदा गेलात तर आवडीने जाल अजून.
ते तर आहे. हां, ते तर आवडलं तर आहेच. बघू आता नेक्स्ट ट्रिप कोणती होईल, तुम्हाला पण दिसेल. या तुम्ही आता ठाण्याला येणार आहेत ना लवकरच. मी निर्वेद आणि ओमकारचा सापशिडी खेळतो, पण निर्वेदच घेऊन आला आणि आता निर्वेदला इंटरेस्टच नाही सापशिडीमध्ये. त्याचं भलतंच काहीतरी सुरू आहे. यशचं तर वेगळा गेम सुरू आहे. बसलोय. यशला तर खूपच झोप आली आणि दमलाय बिचारा, झोपेलच पडला पडला.
काल नाही जमला, आज जमला.
ह्याचं तर काहीतरी जगाचे. जेवण तर झालंय आणि आता ताईने स्पेशली आमच्यासाठी डोनट्स बनवत घेतलेत, तर तेच बघू आपण, कारण का ताई केक बनवते, ते ऑलराऊंडर आहे ताई. चालले तिची गडबड दाखवते.
डोनट्स बनवलेले आहेत, पण ते आता गरम करते मी.
अच्छा. हा.
ताईच्या हातचा डोनट खूप छान झालेला ताई.
नाही
तुम्ही
हे
ओंकार, ओंकार तर शांत बस. काय डोनट वरून
हे चमचा पाहिजे होता, चमचा.
ए चमचा नाही, असंच खात असतं.
चमचा हाताने खायचं असतं.
चमच्याने खायचं असतं. चमचा.
आम्ही निघतोय घरी जायला. येताना ती किती आनंदात खुशी असते, आता जाताना दुःख होत. बाय येऊ येऊ.
बाय, परत या लवकर.
मला माहिती तुझा पण चेहरा जरा स्पेशली.
सगळे या, समूह समूला घेऊन या. आणि नमुला.
हा, दोघी मोठ्या बहिणी काय आहेत आमच्या.
हा
चला चला, ये तू येशील आता ठाण्याला, तुझी वाट बघतो आम्ही.
हा, आता आपण तिकडे प्लॅन करू. छान.
मस्त झाली ना आपली ट्रिप?
मस्त.
काय वाटलं तुला रायगड? मज्जा आली ना आपल्याला? दोन जणांनी बरोबर आम्ही निघालो आता रोह्याला जायला. चला. मगासपासून संपतच नाही. मी आणि यश वाट बघतो आत्ता संपेल आत्ता संपेल. तो संपला, आता हा नवीन रस्ता सुरू झालाय. आपण या रस्त्याने फर्स्ट टाइमच आलोय. आपण ज्या रस्त्याने गेलो तो मेन रोड आणि हा वेगळा रस्ता आतमधून आहे. आणि ही पुंडलिका नदी. रोह्याच्या मेन रोडला लागलोय आणि आम्ही अजून ट्रेन मध्ये काय बसमध्ये काय बस आणि हा बघ हा रिक्षात पण झोपलाय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
झोप असा म्हणजे यश सारखी म्हणजे रेंज सोनाचा.
A few moments later.
उतरलो रोह्याला, रोहा स्टेशनला आणि फायनली रोहा रेल्वे स्टेशन भेटलंय आणि तिकीट पण काढलंय आम्ही.
जागा असेल तर.
आता आम्ही नव्वद रुपयात ठाणा जाऊ. तिकीट तीस रुपये आम्ही. आता ट्रेन पण लागले तर बसायला भेटते का नाही टास्क आहे, भेटेलच पण. ओम साईराम. चला, झोप झाली? चल पळ आता, सीट आहे का बघ. तर चढलोय पण बघतोय ते आम्हाला बसायला भेटलं म्हणजे आम्ही येण्यासारखं आम्हाला टेन्शन आलं बसायला भेटलं का. सगळ्यांनी घाबरवलेच त्यावेळेला आम्हाला.
आणि ते
यश.
विंडो सीट भेटले.
यशला पण विंडो, मला पण विंडो. आता फोन लावतो आणि सांगतो की ट्रेनमध्ये बसलो. कारण का ट्रेन ही सकाळपासून इथे येऊन बस असले म्हणून भीती असते की भेटेल का नाही बसायला. पण आम्ही लवकर आलो म्हणून आता बसलो. ऊन पण भयंकर आहे. आता काय चारपर्यंत आता इथेच.
ले ठंडा फ्रूटी, जीरा मसाला, पानी पानी ले, पानी पानी बोटियल.
तीन चाळीस झाले आणि आता थोडीशी ट्रेन पुढे चालली म्हणून जरा बरं वाटतं.
हे सुरू नाही झालेली, स्टेशनवर येते आता.
स्टेशनवर येते आणि लाग म्हणजे लागते ट्रेन.
हा,
Bye bye Roha.
पोचल्यावर फोन करा.
तू नाही येत?
नाही,
जाऊ.
पोचल्यावर फोन करा काय.
बाय. घेतलंय आम्ही काहीतरी स्टार्टिंग जिरा सोड्याने केले सगळं थोडं दीदीला जळवायला.
आता हळूहळू
फायनली ट्रेन बरोबर तीन पंचावन्नला बरोबर तीन पंचावन्नला सुटली आणि मला तर खूप आनंद होतोय, का माहिती का, पहिल्यांदा
आपल्या त्या ट्रेन मध्ये आहोत.
अरे कहना क्या चाहते हो?
या साईडच्या ट्रेनवर टायमावर सुटते म्हणजे टायमावर पोहोचेल अशी आशा करते. चला आता आपला प्रवास सुरू झाला. तर पहिला हॉल्ट निडी हा आला आहे.
हो, आता काय
ट्रेन इथे टायमावर पोहोचले. काय बोलतोस? सगळ्या
रिअल मध्ये फक्त इथे दोन घर आहेत.
बोला ना.
हे खरंच काहीच नाही इथं.
साधं दुकान पण
झालं,
स्टेशन
नाही.
संपला स्टेशन.
सुरू होतंय खतम हो गया.
अरे दुकान पण नाही इथे एक पण.
जागा
हा स्टेशन बघ कसला डेंजर आहे.
का रे, काय स्टोरी आहे तुझी?
हे नाही.
सांग ना.
अगं इथे इथे काय माहितीये का, येतानाची ट्रेन आहे ना ती त्या आपल्या बाजूला येते आणि आपल्याला इकडे यायचं असतं ना रिक्षा पकडायला, म्हणजे मग ट्रेन पटरीवरच खाली उतरायचं आणि मग इकडे
यशची स्टोरी आहे काय? हा हा, मग कसं यायचं? काय बोलतोयस?
पटरीवरून यायला लागतं.
म्हणजे त्या बाजूला उतरू शकतोस तू स्टेशनवर, पण मग ते वर चढून यायला लागणार ना असं, मग सगळे इकडेच उतरतात खाली.
आणि गर्दी आहे या स्टेशनला. नागोड झालाय नागोठण्याला. चला, आणि इथे जरा ग- बऱ्यापैकी गर्दी आहे. आमची एनर्जी अजून पण तशीच आहे. चार सत्तावीस झालेत आणि आता ट्रेन कासूला पोहोचली. कासूचा अंतर जरा लांब होतं पण पोहोचले फायनली. आता मला पण कंटाळा आलाय. माझ्यात ती एनर्जी होती ती पण जरा हळूहळू लो होत चालली, पण दाखवतेच मी तुम्हाला. चला, कासूचा रेल्वे स्टेशन.
चायनीज.
आपला चौथा हॉल्ट आणि आता आपण पेनला पोहोचलो. चार चाळीस. आता हळूहळू चालते ट्रेन पण चालते आणि प्लॅटफॉर्म या साईडला नाही, प्लॅटफॉर्म त्या साईडला आला. दाखव.
कशी आहे ओमकार दादा? चार पन्नास झाले आणि हा आमचा पाचवा हॉल्ट आहे हमरापूरचा.
ती जेवण चांगली ही बघ यायला पाहिजे.
चला, आणि इथे ट्रेन बरोबर टायमावर पोचले.
म्हणजे
चार पंचावन्न झाले, ते बरोबर एक तास झाले आम्हाला ट्रेनमध्ये चढून. आणि आता आलंय जीते स्टेशन, आपला हा सहावा हॉल्ट आणि ट्रेन बरोबर टायमावरच आहे अजून.
पनवेलकडे.
हे मी त्यांना रिपोर्टिंग स्टेशन
हा.
आणि इथले स्टेशन बघू शकता पूर्ण अंधार, म्हणजे अशी शांतता.
जिजूंना जिथे स्टेशन मी त्यांना मस्त बसायला जागा आहे.
सात झाले आणि आता आपल्या सातवा हॉल्ट आला आणि स्टेशनचं नाव आहे आपटा आणि पूर्ण जंगलात स्टेशन आहे हा. काय म्हणजे आजूबाजूला काही दिसत नाही, नुसतं जंगल जंगलच आहे. आणि यश पण झोपलाय. आणि आला आणि आता आमचा सातवा हॉल्ट आणि वाजले आहेत सव्वा पाच. सव्वा पाचला रसायनीला ट्रेन पोचली. ओमकार कसं वाटतंय? दमलास? यायची घाई लागली, समजत असेल चेहऱ्यावर. आणि यश तर फोन बिन पाडायला लागलेत, घाबरायला लागलाय आम्हाला इथे. झोप त्याची आता थोडी तरी, परत झोपेल, भरोसा नाही याचा. चोवीस झाले आणि आता आमच्या नववा हॉल्टवर आम्ही पोहोचतोय आणि स्टेशनचं नाव आहे सोमाटणे. आणि आता आम्हाला बिल्डिंग वगैरे थोड्या दिसतात. ते मगासपासून स्टेशन होते ते पूर्ण असे जंगलच्या व्ह्यू देते. आणि आता सोमाटण्याला आता पनवेल, आता आमचा स्टॉप आहे, मग आम्हीच होतो. कंटाळा आलाय, दमलो, पण एनर्जी आहेच तशी. जेवढी बसमध्ये होती तेवढी इथे पण तशीच आहे. दुःख होतंय घरी चाललं. स्टेशन त्या साईडला आलंय. तीच झाले तरी अजून काही ट्रेन इथून आली नाही. इथल्या इथेच उभी आहे आणि आमची तिथून आमची आमची ट्रेन आमची ट्रेन ती पनवेलवरून ठाणा, पण ती पण आता आमची गेली. आता तिथून कधी ट्रेन सुटेल काय माहिती. ट्रेन सुटले, बरं वाटलं आता. ती पण हळूहळू चालते, चालू का नको चालू का नको, पण चालतेच आहे. सात झाले, आम्ही मस्त तयारी करून बसलो उतरायचं पनवेलला, पण परत ट्रेन थांबल्या, तर काय करणार. त्या ट्रेनमधून एवढं डेंजर एवढा डेंजर एक्सपिरियन्स होता ना, म्हणजे उतरा उतरलो पण आमची ती ट्रेन घ्यायची होती ती गेली. मग आता थांबलं तर सहा बावीसची, मग आता काय वाट बघतो ट्रेनची. चला ओंकार आता यश, कसा एक्सपिरियन्स होता त्या ट्रेनचा?
ट्रेन जर टायमात आली असती ना तर दोन ट्रेन टायमात आली असती, दोन्ही मिळाल्या असत्या.
आता बसलोय
आता डायरेक्ट वीस मिनिटं थांबून राहायला लागेल.
ट्रेनमध्ये, सहा बावीसची पनवेलवरून घेतली. आता असं एकच आहे की पटापट ही ट्रेन आम्हाला पोहोचू दे ठाण्याला आता, कारण का कंटाळा आम्हाला आहे खूप आम्हाला.
चल आणि आम्ही ठाण्याला उतरलो आता आणि चालतोय. स्पीड वाढवले कारण का सगळेच दमलोय आम्ही तिघं पण. रिक्षाचे वांदे आहेत कारण का बघू आता काय होतं. बॅग पण अशी बरोबर ठाणा आला आणि तुटली. तिकडे एवढं तिला धक्का पण लागला नाही आणि ठाण्याला आला अशी बॅग पण तुटली. आणि ह्या ताईने दिलेला दिदीला एक डोनट होता, मला यशने दिलेला, त्याच्यावर तो पूर्ण कसा झालाय बघा. टास्क सुरू झालाय कारण का रिक्षा भेटत नाही. चला रिक्षा बघू. फायनली रिक्षा, चला आता जाऊ. ताकद नाही बोलायची. तीन कंपनीला होता आमचा आणि तो यश जाईल. यश कशी होता आपे?
मस्त होते.
आठवण येईल ना आता. चालेल, आता जायचंय विचार उद्या कॉलेजला. आराम कर, झोप वगैरे. चल बाय.
Bye bye.
गेला ओमकार दादा. आता कसं वाटलं तू पण एकदा सांग.
मस्त मजा आली, एन्जॉय केलं खूप.
खूप मज्जा केली, आठवण पण येईल ना तुला पण. चालेल, आराम कर.
आता आलो फायनली घरी.
फायनली पोहोचलोय घरी.
Bye bye.
Bye.
Bye bye.
मी घरी आणि माझ्या टिकली लागली ह्याच्यावरून समजत असेल. मी ती दिदीला अशीच व्हिडिओ पाठवले तर दिदीने माझं पण तसं स्वागत केलं. तुम्हाला मी टाकेलच व्हिडिओ, तुम्ही बघाल. आणि असा होता आपला Raigad. Finally mission Raigad completed झालंय. Thank you भाऊजी आणि ताई, त्यांच्यामुळे सगळं शक्य झालं. दिदी तिची पण आठवण आली. असा होता मग आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.